तूही मान डोलावू लागलायस. अरे नंदी, तू म्हणजे कोणी सामान्य नव्हे. आठवतो तो क्षण ज्यावेळी दक्ष प्रजापतीने यज्ञ करण्याचा आरंभिला आणि त्याच यज्ञासाठी साऱ्या देव देवतांना निमंत्रण दिलंय. पण या शंभू महादेवाची तू योग्यता जाणली नाहीस. या शंभू महादेवाला तू आमंत्रित केलं नाहीस. पण त्या या नंदीनं जाणलं, सारे देव देवता दक्ष प्रजापतीच्या यज्ञासाठी उपस्थित राहिले. क्रोधाने क्रोधाने मय होऊन नंदी साऱ्या देवतांचा पिच्छा करू लागला. सारे देव देवता सैरा वैरा पळू लागले. या धुमत चक्रीत नंदी तुला लागली ती तृषा. त्या तृषेचं शमन करण्यासाठी समोर दिसणारा सागर, त्या सागराचं तू पाणी पिऊ लागलास. पाणी पिता पिता महाविष्णूच्या ध्यानात आला. हा नंदी संपूर्ण समुद्राचं पाणी पिऊन टाकलं. म्हणूनच हाती असणारी गदा तुझ्या मुखावर फेकली. झाला तो प्रकार काय? ती गदा तुझ्या दंत पंक्तीवर पडली. तुझी दंत पंक्ती सागरात पडली. म्हणूनच त्या तुझ्या त्या दंत पंक्तीला आगळ वेगळं महत्व, आगळे वेगळं महत्व झाले. तुझ्या त्या दंत पंक्तीला 14 रत्न, 14 रत्न म्हणजे देव आणि दानवाने सागर मंथन केलं, त्यातून जी 14 रत्न पडली तीच दंतपंक्ती. अरे वा, हा काय प्रकार?
वाचवा, देव हो, वाचवा, या अमरेशाला अभय द्या.
अमरेश, असा एकाएकी पळतोस आणि या कैलास पर्वतावरच आगमन झालंय का आणि कशासाठी?
त्यालाही तसंच कारण आहे.
हा?
महर्षी भृशुंडी ऋषी आज माझ्या मागे लागले. माझे पूर्वजांचा उद्धार व्हावा याच्यासाठी माझं रक्षण करा.
काय म्हणतोस?
वासुदेव. वा, साऱ्या देवदेवता या कैलासीच्या नाथापर्यंत. कोण ज्याच्या मस्तकी दीर्घ नूतन छटा फेटा दिसे टोपतो, अंगी वेष्टित वल्कले झळकती तुझ्या म्हणे कोणतो, नंदी वाहन नीलकंठ शिवतू घेऊनी पृष्ठीवरी सर्पारी हरिवारी निजसुखे राहुनी सेवा करी, योग्य काय देवा या भुषुंडीचा साष्टांग प्रणिपात.
मंगल शब्दाचा आशीर्वाद आहे.
देवा, तुझं दर्शन झालं, मन तुझं कृतार्थ झालं. तेव्हा अर्धवाची विनंती नजावर कोणता प्रमाण घडून या कैलास आणि
आज हा महाशंभू महादेव तुला निर्वाणीचा शब्द देतोय, जे तुझे पूर्वज या पूर्वजांच्या तू हितासाठी जागतोय ते तुझ्या पूर्वजांचा उद्धार मी करेन असा निर्वाणीचा शब्द देतोय.
देवा, माझ्या पूर्वजांचा उद्धार या क्षणी झाला तर ठीक, न झाल्यास आतापर्यंत तुमची केलेली भक्ती आता विरोध भक्ती करण्यासाठी मी तत्पर होणार आहे.
हे भृशुंडी महामुनी, तुझ्या ज्या पूर्वजांनी कर्म केलंय त्या कर्माची फळात भोगल्याशिवाय तुझ्या पूर्वजांचा उद्धार होणार नाही. यथाशक्ती तुला मी सांगतोय, आल्या पावली निघून जा.
नाही पण केव्हा जोपर्यंत पूर्वजांचा उद्धार नाही माघारी जाणारा भुशुंडी नव्हे. मग असं असेल मला सुद्धा पाहिजे देवतत्व आणि
अरे भृशुंडी, हा शंभू पाहता म्हणजे कुणी सामान्य होय. आतापर्यंत गंगोत्री भाषा.
भाव अंतरीचे हळवे जसे जुई फूल, भाव अंतरीचे हळवे, भाव अंतरीचे हळवे, भाव अंतरीचे हळवे जसे जुई फूल, स्वतःच्याच सुगंधाची, स्वतःच्याच सुगंधाची स्वतःलाच भूलले, तुझे नाम आले सूर भारावले, तुझे नाम आले. भाव अंतरीचे हळवे जसे जुई फूल, भाव अंतरीचे हळवे जसे जुई फूल, स्वतःच्याच सुगंधाची, स्वतःच्याच सुगंधाची स्वतःलाच भूलले, तुझे नाम आले. नको धान्य पिपळ्या विना, नको भिन्न राग, नको धान्य पिपळ्या विना, नको धान्य पिपळ्या विना, नको धान्य पिपळ्या विना, नको भिन्न राग. झोपेतही विवेकाला, झोपेतही विवेकाला, झोपेतही विवेकाला येते आहे जाग, तुझे नाम आले ओठू सूर भारावले. आहा.
ए बा! साऱ्या देवा तुझ्या मागे लागले.
अरे
ए,
अरे देवा देवा नमः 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 नमः.
काय कानातलंय काय? अरे आशीर्वाद आहे.
अरे
गुरुदेव चांगलं चांगलं करतात.
काय झालं काय? पळता कशाला?
थट्टा चालू आहे तिथं आमची.
म्हणजे
तुला काहीच माहित नाही.
म्हणजे विश्व संकट आहे. काय झालं काय? सायंची पळता काय झाली आहे?
अरे भृशुंडी महामुनी साऱ्या देवतांच्या मागे लागले आणि आपल्या पूर्वजांचा उद्धार करण्यासाठी साऱ्या देवतांना सळो पळो की सोडतो नाही.
हा अरे बापरे. हा म्हणजे इथे येणार. अरे आला, येणारच येणारच.
ये
त्यांनी देवतांचा पाठलाग.
पण नारदा, थट्टा झाली तेवढी पुरेशी होते.
पण कसं आहे <laughs> काय ते
पण मला सांग, यातून मार्ग काय आहे तो लवकरात लवकर सांग.
देवा, यावेळी विश्वावर माझं संकट उडवलंय आणि ज्या ज्यावेळी विश्वावर संकट आलाय त्या त्यावेळी तारणहार म्हणून देवता निर्माण झाल्या. पण आता हे संकट आहे तुम्हाला देवतावर आहे, याच्यातून तुम्हाला मुक्त करणारा एकच आहे, निर्गुण निराकार तो ओंकार महागणपती. साकार रूपात सगुण स्वरूपात जर प्रकट झाला तर हे सकल विश्वावरचं संकट दूर होईल.
म्हणजे त्या महागणपतीची आळवणी केली पाहिजे.
तो महागणपती इथं यायला हवा आणि इथं सर्व प्रसन्न झाला तर हे अरिष्ट दूर होणार. आमचा विश्वास आहे ना.
मग नारदा, विलंब नको, महागणपतीचं आम्ही ध्यान लावतो.
आता त्याला इथं प्रेमानं मायेनं आळवा बोलवा, त्याचं मनन करा, त्याचं मनन करा, चिंतन करा, प्रेमानं हाक द्या.
नमः. ॐ गं गणपतये नमः.
हे सिद्धिविनायक, हे बाबा शंकरा, हे विघ्नेश्वरा, हे भक्त बालका पूर्ण करा.
ॐ गं गणपतये नमः.
या आपली उपस्थिती प्राप्त केली आहे, आता आपल्याला यायलाच हवं.
ॐ गं गणपतये नमः. तुझ्या चिंतनी जमले सारे, तुझ्या चिंतनी जमले सारे, खाली आले नभातील तारे, खाली आले नभातील तारे, नाचे चैतन्य अवघे वारे, पाना फुलात भरलासी तू रे, नाचे चैतन्य अवघे वारे, पाना फुलात भरलासी तू रे. कर्पूर गौरा जगदोद्धारा, कर्पूर गौरा जगदोद्धारा, ये धरणी बल्लाळा, गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया, गणपती.
बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया, नाच नाच रे गजानना, वाजे मृदुंग टाळविना, रे नाचत गौरी गणा, वाजे मृदुंग टाळविना, रे नाचत गौरी गणा, वाजे मृदुंग टाळविना, रे नाचत गौरी गणा. तू देवांचा देव खरा, आधिनाथ तू मंगलकारा, तू देवांचा देव खरा, आधिनाथ तू मंगलकारा, देई कृपेचा अमृतधारा, देई कृपेचा अमृतधारा, तारी विश्वाचा सर्व पसारा, तारी विश्वाचा सर्व पसारा. हे विघ्नेशा, हे जगदीशा, हे विघ्नेशा, हे जगदीशा, हे धरणी परमेशा. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया, गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया, नाच नाच रे गजानना, वाजे मृदुंग टाळविना, रे नाचत गौरी गणा, वाजे मृदुंग टाळविना, रे नाचत गौरी गणा, वाजे मृदुंग टाळविना, रे नाचत गौरी गणा. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया, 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 गणपती बाप्पा.
देव हो, या महागणपतीचा शुभ आणि मंगलमय तऱ्हेचा आशीर्वाद. इप्सित मनोरथ सफला संतू, मनातील सर्व इच्छा पूर्ण होत असाही या महागणपतीचा तुम्हा देवतांना आशीर्वाद. मग देव हो, मला सांगा, सारे देव एकत्र जमलात आणि या महागणपतीची विनवणी करण्यासाठी तत्पर झालात. मला सांगा, का आणि कशासाठी?
हे महागणपती,
भृशुंडी महंत आपल्या पितरांचा उद्धार व्हावा यासाठी देवतांच्या मागे लागले आणि याच्यापासून आमचं संरक्षण व्हावं म्हणून आम्ही तुझा धावा केला.
मग देव हो, निश्चिंत राहा. ज्या अर्थी या महागणपतीचा तुम्ही धावा केला, महागणपती तुमच्या पाठीशी आहे.
वासुदेव.
साऱ्या देवतांची पर्वणी या महागणपतीच्या ठिकाणी. हे जगाच्या देवा, हा भृशुंडी आपल्या चरणी नतमस्तक होतोय.
आहे आशीर्वाद.
देवा
नाट्यरसिको, माझे आरोग्य शिक्षण सभापती रितेश राऊत यांनी माझ्या चरणी हे लाख लाख मोलाचं धनरूपी पुष्प अर्पण केलंय. त्यांच्या जीवनात सुख शांती वैभव नांदावं असं या महागणपतीचा मंगलमय तऱ्हेचा आशीर्वाद.
नाट्यरसिको, रेडीगावचे उपसरपंच, सरपंच, सॉरी क्षमा करा, रेडीगावचे सरपंच रामसिंग उर्फ भाई राणे यांनी आमच्या हार्मोनियम वादक मयूर गवळी यांचा सन्मान करण्यासाठी हे 500 रुपयाचं पारितोषिक दिलंय. जमलेल्या प्रेक्षकांचे आणि सरपंचांचे श्रीदेव हेळेकर दशावतार नाट्यमंडळातर्फे आभार मानून मयूर गवळी यांच्या वतीनं या मी पारितोषिकाचा स्वीकार करतोय.
देवा, आर्जवाची एकच विनंती आहे.
अशी कोणती?
या भृशुंडीचे पूर्वज कुंभीपाक नरकात नरक यातना भोगले, त्या माझ्या पूर्वजांचा उद्धार व्हावा ही माझी इच्छा आहे.
मग भृशुंडी निश्चिंत राहा. ज्या अर्थी या महागणपतीपर्यंत तुमचे पावलं वळली त्याच अर्थी या महागणपतीचा तुम्हाला शब्द आहे. वेळ काळ स्थिती याचा विचार करून निश्चितच तुमच्या पूर्वजांचा उद्धार केला जाईल.
देवा, ज्या ज्या देवतेजवळ मी गेलो प्रत्येक देवतेने हाच मला भरोशाचा शब्द दिला, पण माझ्या पूर्वजांचा उद्धार एकाही देवतेने केला नाही. अर्थात देवतेवर माझा विश्वास नाही म्हणून माझ्या पूर्वजांचा उद्धार झाल्याशिवाय मी माघारी जाणार नाही.
हे पहा, आज साऱ्या देवत्र एकत्र आहेत. त्याच अर्थी हा महागणपतीचा इथपर्यंत आहे. त्या अर्थी प्रत्येक देवताने दिलेला शब्द आणि या महागणपतीने दिलेला शब्द हा निश्चितच सत्यात उतरवणार म्हणजे उतरवणार हे
देवा, मला कुणाच्याही शब्दावर विश्वास नाही म्हणून मी इथपर्यंत आलोय. माझ्या पूर्वजांचा उद्धार करा, मी माघारी नाही.
हे बघ, दिलेला शब्द आम्ही पाळणार.
आहा, रिक्त झाला दरबार, म्यान झाली तलवार. रिक्त झाला दरबार, म्यान झाली तलवार.
लोक राजा परतून ये रे पुन्हा एक वार. लोक राजा परतून ये रे पुन्हा एक वार. रिक्त झाला दरबार, म्यान झाली तलवार. रिक्त झाला दरबार, म्यान झाली तलवार. लोक राजा परतून ये रे पुन्हा एक वार. लोक राजा परतून ये रे पुन्हा एक वार. आहा दशावतारा जन्म वाहिला, दशावतारा जन्म वाहिला. ऐसा राजा भूषण झाला, ऐसा राजा भूषण झाला. रिक्त झाला दरबार, म्यान झाली तलवार. रिक्त झाला दरबार, म्यान झाली तलवार. लोक राजा परतून ये रे पुन्हा एक वार. राजा मोरया मोरया मंगलमूर्ती मोरया, मोरया मोरया मंगलमूर्ती मोरया,
भृशुंडी, ज्या अर्थी या महागणपतीला शरण आला त्या अर्थी आशीर्वाद पाठीशी आहे. मग आता एकच काम या महागणपतीचं कर आणि ते आज्ञा नसून जर पूर्वजांचा जर का उद्धार व्हायचा असेल त्याच्यासाठी तुला एक काम करावं लागेल.
सांग देवा, तू आज्ञा करावी आणि त्या आज्ञेप्रमाणे मी मार्गाक्रमण करावं.
मग भृशुंडी, जोपर्यंत तुझ्या आयुष्याची पात्रता शिल्लक आहे तोपर्यंत या महागणपतीचा प्रचार आणि प्रसार करत तत्पेक्षा संकष्टी महिमा साऱ्या विश्वाच्या ठिकाणी प्रचार आणि प्रसारित कर.
देवा, आ कल्पापर्यंत मला जीवन आहे आणि त्या जीवनामध्ये संकष्टी व्रताचा महिमा या विश्वामध्ये प्रसारित करण्याचा
मोरया मोरया मंगलमूर्ती मोरया, मोरया मोरया मंगलमूर्ती मोरया.
अरे वा, अजून नाट्यप्रयोग बाकी आहे, उठू नका, थांबा.
देव हो, तुम्हावर आलेलं संकट आज मी निवारण केलं, निश्चिंत राहा.
हो देवा.
क्षणार्धात या लोकाचा त्याग करा.
कुठं
गणेश लोकांच्या ठिकाणी
तुम्ही गणेश लोकी जाणार? या सकल विश्वावरचं संकट दूर झालं, देवतावरचं संकट दूर झालं, पण भक्तांचं काय?
भक्तांचं काय?
हो
मग सांगा काय झालंय भक्तांच्या जीवनात?
हे देवा, सहस्त्रपूर नरेश राजा कृतवीर्य आपला निस्सीम भक्त आहे हो. त्याने संकष्टी व्रतासारखं महाव्रत आचरणात आणलंय. मग याच्या जीवनात दुःख का आणि ते दुःख कोण दूर करणार?
काय आता या महागणपतीच्या भक्तांच्या जीवनात दुःख आलंय, मग ज्या देवतांचं संकट दूर केलंय त्याचप्रमाणे भक्तांवर आलेलं दुःख मात्र दूर करेल.
ज्यावेळी भक्त संकट आहे आणि भक्त संकट दुःख मोरया मोरया मंगलमूर्ती मोरया मोरया. खेळ कुणाला दैवाचा कळला. रंक असो राव असो, रंक असो वा राव असो, खेळ कुणाला दैवाचा कळला, खेळ कुणाला दैवाचा कळला. महाराणी.